खाकीतील माणुसकी, पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्यामुळे तुटलेला संसार पुन्हा सांधला. खाकी वर्दीच्या आतही एक संवेदनशील मन दडलेले असते, या उक्तीचा प्रत्यय धुळे येथील चाळीसगाव रोड पोलिसांनी एका कौतुकास्पद कामगिरीतून आणून दिला आहे. कायद्याच्या कठोर अंमलबजावणीसोबतच माणुसकीचे दर्शन घडवत पोलिसांनी केवळ एका गुन्हेगार महिलेला योग्य मार्ग दाखवला नाही, तर तिचे तुटण्याच्या मार्गावर असलेले घर देखील वाचवले. या संपूर्ण कौतुकास्पद कामगिरीचे श्रेय जाते पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांना. काही दिवसांपूर्वी बनावट लग्न लावून फसवणूक करणाऱ्या एका टोळीला चाळीसगाव रोड पोलिसांनी अटक केली होती. या गुन्ह्यातील एका महिला आरोपीची चौकशी सुरू असताना या प्रकरणाचे तपास अधिकारी पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांना एक वेगळीच कौटुंबिक कहाणी समजली. त्यांना कळले की ही महिला कौटुंबिक कलहामुळे गेल्या नऊ महिन्यांपासून पतीपासून विभक्त राहत होती आणि चुकीच्या संगतीमुळे गुन्हेगारीकडे वळली होती. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांनी केवळ कायदेशीर कारवाईवरच न थांबता एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा निर्णय घेतला. त्यांनी माणुसकीच्या नात्याने पुढाकार घेऊन त्या महिलेच्या पतीशी संपर्क साधला. घुसर यांनी दोघांनाही पोलीस ठाण्यात बोलावून पती पत्नीमधील गैरसमज दूर करण्यासाठी त्यांचे अत्यंत प्रभावीपणे समुपदेशन केले. त्यांच्या समंजस भूमिकेमुळे आणि तळमळीच्या प्रयत्नांमुळे अखेर बर्फ वितळला व पोलीस निरीक्षक घुसर यांच्या प्रयत्नांना यश आले. त्या जोडप्याने सर्व मतभेद विसरून पुन्हा एकदा सुखाने संसार करण्याचा निर्णय घेतला. आपला तुटलेला संसार वाचवून पत्नीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून परावृत्त केल्याबद्दल त्या दाम्पत्याने पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांचे अश्रू भरल्या डोळ्यांनी आभार मानले. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या अनोख्या कामगिरीमुळे धुळे पोलीस दलाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे व पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांच्या या खाकीतील माणुसकीचे सर्वत्र कौतुक होत असून पोलिसांनी बजावलेल्या या दुहेरी भूमिकेमुळे समाजातून त्यांचे अभिनंदन होत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी लग्नाच्या लग माझं लग्न करून दिलं असं फसली होती. चाळीसगाव पोलीस स्टेशनला माझ्या हसबंडला कॉन्टॅक्ट केला आणि हसबंडला बोलवले आणि माझी बेल करून दिली. चाळीसगाव पोलीस स्टेशनला मी खूप खूप धन्यवाद करते.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, पोलीस निरीक्षक, चाळीसगाव रोड, धुळे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनला काही दिवसापूर्वीच दोनशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा गुन्हा नोंद केला होता. या गुन्ह्यामध्ये खोटं लग्न लावून देऊन फसवणूक केल्याबद्दल आम्ही तीन महिला आणि एक पुरुष असे चार आरोपी अटक केले होते. या प्रकरणामध्ये ज्या मुलीचं लग्न लागलं होतं दुसरं, तिचं नाव काजोल आहे, पूर्ण नाव सांगत नाही, तर तिलाही या गुन्ह्यात अटक केली होती. तपासादरम्यान तिचा जो पूर्वीचा पती होता हितेश, जो राजस्थानमधला आहे, त्याला गुन्ह्याच्या तपासासंदर्भामध्ये मी संपर्क केला. संपर्क केल्यानंतर मला समजलं की मनमोटाव झाल्यामुळं ती आठ नऊ महिन्यापूर्वी त्याला सोडून ती माहेरी निघून गेली होती आणि तो अजूनही काजोलला खूप मनातून प्रेम करतो. आणि हे जेव्हा समजलं त्याच्या बोलण्यावरून की मी पटकन मी बाजू बदलली आणि त्याला खोटं असं एक पेश केलं की तुझ्या बायकोला फसवलेले यामध्ये, तर तो अजून फार त्याच्या आशा पल्लवी झाल्या. त्यांनी मग रिक्वेस्ट केली की साहब मेरी बीवी मेरे पास आ सकती है क्या? तर ठीक आहे, मला मैं कोशिश करता हूँ. त्यानंतर जी माझ्याकडे जी आरोपी होती काजल, तिच्याशी मी चर्चा केली आणि तीही खूप इमोशनल झाली की संकट काळामध्येही तिचा नवरा तिच्यावर इतका प्रेम करतो हे समजल्यानंतर ती तिने मला रिक्वेस्ट केली, सर माझा संसार वाचवा, मला माझ्या नवऱ्याकडे परत जायचं आहे. त्यानंतर आम्ही त्या संबंधित हितेशला कॉल केलं, त्याला इथे बोलवलं. गुन्ह्यासंदर्भात चौकशी तर आम्ही केली त्याच्या त्याच्याकडे जे काही आम्हाला हवं होतं ते आम्ही चौकशी दरम्यान घेतलेलं आहे. आणि ज्यानंतर ती माननीय कोर्टातून जामिनावर सुटल्यानंतर त्यांचा मेलमिलाप झाला आणि ती दोघेही गुन्ह्या गोविंदाने इथून त्याच्या जे राजस्थान येथील गावी गेलेले आहेत आणि शंभर टक्के ते चांगल्या प्रकारचा संसार करतील अशी आशा आहे. पोलिसाचं काम करताना कुठेतरी ह्या प्रकारामध्ये आम्हाला एक असं वाटलं की आता पोलिसी काम करता करता कुठेतरी एक आमच्याही मनात माणुसकी असतेच, संसार आला तिथं प्रेम आलं, आम्ही इमोशनल असतो आणि ह्याच्यातून हा प्रकार केलेला आहे. याच्यामध्ये आमचे एस पी सरांनी आधी सांगितलं होतं की जर विक्टीम असेल तर त्या दृष्टीने सुद्धा तपास करावा. त्या तपासामध्ये ह्या गोष्टी आल्या आणि एक माणुसकी म्हणून आमचा एक धर्म आहे, पोलीस धर्म म्हणून आम्ही या गोष्टीमध्ये एक संसार दोन जीवांना एकत्र केलेला आहे आणि त्यात आम्ही सक्सेस झालेलो आहोत, याचा फार आम्हाला आनंद आहे. सदरचे जेही काही केलेलं आहे हे आमचे माननीय S P Shri Dhivare sir, additional S P Shri Devare sir आणि आमचे D Y S P Upasya sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेलं आहे. आशा आहे या गोष्टीतून कुठेतरी प्रतिमा ही आमची उजळेल आणि त्या लोकां दोघांचा संसार खूप सुखाने होईल. धन्यवाद.